महाडकरांचा अभिमान डॉक्टर संजय मपारा आणि गिरीश हडप यांचा ६०० किलोमीटर सायकल प्रवास यशस्वी. महाड येथील डॉक्टर संजय मपारा, वय 69 आणि गिरीश हडप, वय 39 यांनी महाड ते हम्पी असा ६०० किलोमीटर सायकल प्रवास 6 दिवसांत पूर्ण केला. 29 नोव्हेंबर 2024 रोजी सुरू केलेला प्रवास आज सकाळी यशस्वीरित्या संपन्न झाला. महाड, महाबळेश्वर, विटा, बदामी, पट्टणकल्लू मार्गे त्यांनी हा प्रवास केला. डॉक्टर मपारा यांच्या वयाला न जुमानता दाखवलेल्या धैर्याने आणि गिरीश हडप यांच्या साथीद्वारे महाडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. डॉक्टर मपारा यांचे सायकलप्रेम सुपरिचित असून यापूर्वी त्यांनी गोवा आणि अलिबाग सायकल प्रवास केला आहे. त्यांच्या या कामगिरीवर महाडकर आणि सामाजिक संस्थांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. उद्यापासून ते पुणे मार्गे महाडला परतणार आहेत.